नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण नाशिकमध्ये अ, ढकांबे गावामध्ये आलेलो आहे. आता गेल्या त्यांच्याकडं पिंक तैवान व्हरायटीची लागवड झालेली आहे. तर आता गेले आठ नऊ म- महिन्याचा प्लॉट झाला आहे. गेले मी पाच सहा महिन्यापासून त्यांच्याकडे राऊंडला येत असतोय. अधूनमधून विजिट चालू असते वीकली. त्यांच्याकडे मी बऱ्यापैकी म्हणजे येऊन त्यांना सांगत राहतोय का हे काम असं झालं पाहिजे, शेंडा स्टॉपिंगचा असेल किंवा निमॅटोडचा असेल किंवा सेटिंगसाठी असेल, कटिंगचं, सगळं त्यांना असं स्टेप बाय स्टेप नियोजन देतो असतोय. आणि आता बऱ्यापैकी त्यांचं चांगलं आहे. म्हणजे नऊ महिन्याच्या याच्यात त्यांचं आता फोमिंग म्हणजे आ, थोडंसं काही आता पुढं पण चालू व्हायच्या बेतात आहे. तर त्या हिशोबाने आपण त्यांच्यासोबत बोलूया. नमस्कार साहेब.
नमस्कार.
आ, किती महिन्याचं रान झालं आहे सर आपलं?
आमचं हे नऊ महिन्याचं रान झालंय.
नऊ महिन्याचं रान झालंय.
हो.
आणि किती बाय किती लागवड आहे सर?
आमची ही आठ बाय चारवर लागवड आहे.
आठ बाय चारवर.
हो.
किती झाड आहे सगळे आपले?
हे आमची अठराशे झाड आहे.
अठराशे झाडं, म्हणजे दोन एकरला थोडं कमी आहे बुवा.
हो, दोन एकर थोडं कमी.
बरं, कसं काय पेरूमध्ये येण्याचं कारण?
पेरू आमच्या डोक्यात आहे, काही तांबट यायला आम्ही परेशानच झालो होतो. तर मग काही तुमची ना आमची भेट झाली.
कधी मार्केटचा चढ उतार असतोय, कधी झाले.
हो, तुमची ना आमची भेट झाली. आम्ही दोन चार ठिकाणी प्लॉट पाहिले, तुमचे व्हिडिओ बघितले.
ओके
त्याच्यानंतर आम्ही हा लावायचा निर्णय घेतला. पेरू लावल्यानंतर आम्ही सहाव्या सातव्या महिन्यामध्ये आम्ही फळं खुडायला सुरुवात केली होती.
ओके.
त्याच्यात तुमची भेट झाली, तुम्ही आले, तुम्ही बोलले मग ते चार साऱ्या आम्ही तिकडनं खुडलेल्या पण आहे.
अच्छा, हा आपली ये बाई वेळ.
त्या चार साऱ्याला फोन पण नाही केला.
आणि हे पकडायला सांगितलं तो वाटतंय हा ना?
हा, मग हेच रान मग आज जे आम्ही याचा तोडा केलाय,
म्हणजे एक हे जे आहे ना आता फोम लावलेलं आहे, हे खुडून टाकत होते ते का साहेब अजून झाड झाड बनवू बुवा, अजून झाड बनवू असं हे म्हणून हे खुडत होते.
फुटले चार गल्ल्या याच्यातल्या फुटलेले आम्ही. हा, आमच्या डोक्यात अजून झाड बनवायचं होतं.
तर आता तुम्ही या फळाची आजची परिस्थिती बघू शकता.
हो,
त्यांनी काल काढले बी वाटतं काही कॅरेट ना.
आम्ही पाच कॅरेट काढल्याचे, पंच्याहत्तर किलो तोडा झाला आमचा.
अरे वा, काय मार्केट मिळालं सर?
हम्म.
हे बघा आता ह्यो माल आहे ना, हे खुडून टाकायचं चालू होतं त्यांचं.
आम्हाला पंचेचाळीस रुपये मार्केट भेटले. हो,
मी म्हटलो का नाही खुडू नका, ते म्हणे झाड लई लहान आहे सर, नका हे म्हणजे
ऑलरेडी खुडलेलेच आहे आम्ही याच्यातल्या चार गल्ल्या खुडलेल्या आहे.
खुडून झालेल्या पण होते त्याचे.
त्याला फोमच पण नाही लागेल. आणि ज्या ज्या बाकी चार गल्ल्या सोडून बाकीच्या याला पंधरा हजार आमचे फोम पण बसलेले आता.
पण मग चांगलं म्हणजे तुम्हाला थांबवलं, ह्यो माल पकडून घेतला, काय वाटतंय सर तुम्हाला, चांगलं झालं का नाही?
शंभर टक्के मग. हो, शंभर टक्के.
आता ह्यो माल येईल पाच पन्नास रुपये किलो नाही, आता ठीक आहे बुवा.
पंचावन्न रुपये किलो मार्केट आहे आमच्याकडून. थोडा कच्चा खुडला गेला.
पंचावन्न कच्चा माल तोडला होता ना?
हम्म, एकदम बरोबर.
बरोबर. आणि कसं काय वाटलं सर तू बाकी त्या याच्यात निमॅटोडच्या खूप लोकांच्या अडचणी आहे.
नाही, निमॅटोसाठी सरांना जे आम्हाला गुटले सरांना रूटमॅक्स, डॉक्टर रूटमॅक्स, किटाजिन आणि हे दिलं होतं
निमॅटोशील
निमोटोशिल. याचे आमचे तीन डोस झालेले, महिन्या महिन्याच्या अंतरावर झाले.
तीन डोस झाले का? मै- महिन्या महिन्याच्या
पण मग आमच्या एवढे अठराशे झाडांमध्ये एक पण झाड आमचं आजपर्यंत असं नाही, काहीच नाही, प्रॉब्लेमच नाही आमच्या याला.
सुकलं नाही, पिवळं झालं नाही,
नाही तर लगेच आता हिरवे वगैरे पाणी, काही पिवळे पाणी होत आहे, पण मग असा हा प्रॉब्लेम नाहीच आहे आपल्या पुढं.
नाही का?
नाही, बिलकुल नाही, कुठंच नाही.
बर.
अठराशे झाडांमध्ये कुठंच नाही.
आणि कसं म्हणजे अजून जास्त तुम्ही काही उत्पादन वगैरे काढलं नाही सर, पण कसं वाटतं पेरू पिकामध्ये आता तुम्ही त्याच्यात काम करताय, ठीक आहे बुवा लई माल काढून झालाय, लई पैसे कमवून झाले असं नाही, पण कसं वाटतं सर अदर पिकांची पेक्षा?
हम्म. नाही नाही, आम्हाला याचं समाधानकारक. आमच्या वडिलांची इच्छा होती लावायचंच होता.